मित्र हो, मिर्झापूरमध्ये खून, बलात्कार यासारख्या गोष्टी या काही फार कठीण गोष्टी आहेत असं समजण्याचं कारण नाही. पण आता बीडचं मिर्झापूर होतंय असं आपण या मागच्याही काही व्हिडिओमध्ये म्हटलं होतं आणि आता तर थेट suresh dhas जे इथले आमदार आहेत त्यांनी जसं म्हटलंय की माझ्या खुनाचा कट रचण्यात आला होता आणि suresh dhas यांचा खून खरंच होणार होता का, की suresh dhas यांना आपल्या खुनाची भीती का वाटते? देवेंद्र फडणवीस जे suresh dhas यांच्यासाठी सत्तेचे आणि पक्षाचे सर्वेसर्वा आहेत, त्यांच्या गृहमंत्रालयावर suresh dhas यांचा विश्वास नाहीये का? असे अनेक प्रश्न suresh dhas यांनी जी माहिती दिली आहे किंवा जी गोष्ट बोलून दाखवली आहे त्याच्यामुळे निर्माण झालेली आहे. आणि याच गोष्टीला आता अधोरेखित करण्याचं काम काँग्रेसच्या काही नेत्यांनी केलेलं आहे. पण याच दिवशी म्हणजे ज्या वेळेला suresh dhas असं सांगतायत की माझ्या खुनाचा कट रचण्यात आला होता, त्याच वेळेला वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला मारहाण करणाऱ्या गुन्हेगारांना आता नाशिक आणि संभाजीनगरमध्ये हलवण्यात आलेले आहे. एकूणच बीडचं जे काही घडलेलं आहे ते पाहिल्यानंतर इथे खून करणं ही काही फार मोठी घटना नाहीये किंवा एखाद्याला तुरुंगात ठोकून काढणं हे तर अगदीच सोपं काम आहे. अशा पद्धतीची व्यवस्था ही बीडमध्ये आपल्याला बघायला मिळते. आणि देवेंद्र फडणवीसांचं गृह मंत्रालय काय करतंय असा प्रश्न आता suresh dhas यांनी आपल्या खुनाची जी काही माहिती दिली होती किंवा आपल्या खुनाबद्दलच्या कटाची जी काही माहिती दिलेली आहे त्याच्यावरून हे सगळंच मिर्झापूरपेक्षा कमी नाहीये असं म्हणायला खूप मोठा वाव आहे. काय नेमकं सुरेश धसांचा मर्डर होणार होता, त्याचं कारण काय आहे हे मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, 31 मार्चला सकाळी बीडच्या कारागृहामध्ये वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले याच्यावर हल्ला करण्यात आला. खरं तर इथे हा हल्ला करण्यासाठी आधी तशी परिस्थिती नव्हती, पण कालपासून काय झालं, इथे नाश्ता जो काही सकाळी दिला जातो या नाश्त्याच्या वेळेला अक्षय आठवले आणि मनीष क्षीरसागर हे दोघं सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराड यांच्या समोर आले आणि त्यावेळेला वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले या दोघांनाही आठवले आणि क्षीरसागर यांनी ठोकून काढलं.
दे दनादन धुलाई केली त्यांची आणि एरवी पोलिसांच्या सुरक्षेमध्ये, एरवी कार्यकर्त्यांच्या सुरक्षेमध्ये वावरणाऱ्या वाल्मिक अण्णाला काल बीडच्या कारागृहामध्ये चांगला चोप देण्यात आला आणि त्यामुळे वाल्मिक कराडच्या जीवाला धोका आहे असं म्हणत आज पोलिसांनी आठवले आणि क्षीरसागर यांना वेगळ्या तुरुंगात पाठवले, तर दुसरीकडे महेश गीतेला छत्रपती संभाजीनगरच्या कारागृहामध्ये हलवण्यात आलेले. आता हा जो हल्ला झाला ती गोष्ट आपण काही क्षण बाजूला ठेवू, कारण आपल्याला माहिती आहे की हा हल्ला जो झालेला आहे तर हा जो आठवले आणि क्षीरसागर जे आहेत ते एका खुनाच्या बद्दलची सजा या बीड च्या तुरुंगामध्ये भोगतायत. आणि या खुनामध्ये हा खून कोणाचा होता, तर हा खून होता बापू आंधळे याचा. बापू आंधळे हा सरपंच होता मरळगावचा आणि त्याचा खून झाला होता. त्याच्या खुनामध्ये या दोघांना खोट्या पद्धतीत अडकवलं गेलं, अशी ही सगळी कहाणी आहे. पण आता आपल्याला त्याच्यापेक्षा महत्त्वाचा आरोप जो आहे तो suresh dhas यांनी केलेला आहे, कारण suresh dhas यांचा समर्थक असलेला सतीश भोसले उर्फ खोक्या हा सुद्धा जिल्हा कारागृहामध्ये अटकेत आहे आणि आज त्याच्या पत्नीने त्याची भेट घेतली. जशी नातेवाईकांना भेट घेण्याची मुभा असते तशी तुरुंग प्रशासनाच्या परवानगीने ही भेट घेतली. पण खोक्याला तुरुंगामध्ये त्रास असल्याचं आज त्याच्या पत्नीने प्रसारमाध्यमांना सांगितलं. आता हा जो खोक्या आहे याने शिकार केल्याचं सांगितलं जातंय. बरं, ती शिकार कोणाची होती, तर ती शिकार होती हरणांची असं सांगितलं जातंय. प्रत्यक्षात त्याच्या पत्नीने आज जे प्रसारमाध्यमांना सांगितलं ती म्हणाली की रानडुकरांची शिकार करण्यात आली होती आणि त्या रानडुकरांची शिकार केल्यानंतर जे मटण आपल्या झोपडीमध्ये किंवा आपल्या घरामध्ये सापडलं ते रानडुकरांचं मटण होतं, ते हरणांचं मटण नव्हतं. आणि हे मटण हरणांचं होतं, या खोक्याने हरणांची शिकार केली होती असा समज राजस्थानमधल्या बिश्नोई गँगने करून घेतलेला आहे. आता ही जी बिश्नोई गँग आहे, ही बिश्नोई गँग सलमान खानच्याही पाठी लागलेली आहे. त्याचप्रमाणे जिथे जिथे हरणांची शिकार होते त्या त्या ठिकाणी तिथल्या लोकांना किंवा ही शिकार करणाऱ्यांना अद्दल घडवण्याचं काम ही बिश्नोई गँग करत असते. मग हा जो खोक्या आहे सतीश भोसले हा हरणांची शिकार करतो आणि त्याचे पाठीराखे आहेत आमदार suresh dhas असं म्हणून या बिश्नोई गँगचे मारेकरी मुंबईत आणण्यात आल्याचं suresh dhas यांनी आपल्या एका मुलाखतीमध्ये सांगितलं. आता suresh dhas यांची हत्या होऊ शकते का किंवा त्यांचा खून होऊ शकतो का, हा एक वेगळा मुद्दा आहे. बिश्नोई गँगचे मारेकरी त्यांच्यासाठी आल्याची माहिती त्यांनी स्वतःच दिलेली आहे. आता ती माहिती त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना गृहमंत्री म्हणून आणि मुख्यमंत्री म्हणून का दिली नाही अजूनपर्यंत? आणि मग जर दिली असेल तर suresh dhas यांनी मला मुलाखत दिली, तशी अनेक प्रसारमाध्यमांमधल्या पत्रकारांना मुलाखत दिली, त्यावेळेला कुठेही त्यांच्यासाठी पोलीस बंदोबस्त दिसलेला नव्हता. मग देवेंद्र फडणवीसांनी suresh dhas यांना जी धमकी मिळाली आहे ती खरंच गांभीर्यानं घेतली का नाही घेतली, हा सुद्धा एक प्रश्न आहे. आता सुरेश धसांना या बिश्नोई गँगने आपल्या रडारवर घेण्याचं कारण हे हा जो भोसले आहे, सतीश भोसले, त्याची पाठराखण त्यांनी केली असं समजून किंवा तो त्यांचा माणूस आहे असं समजून त्यांनी त्याची हत्येची सुपारी दिली आहे का नाही दिली आहे, आता जी धसांनी माहिती दिली आहे त्यावर आपण बोलतोय. पण हे सगळं सुरू असताना आता बीडमध्ये जे काही बीडचं जे मिर्झापूर झालंय असं जे मी म्हटलं त्याचं कारण काय, तर 5 वर्षामध्ये, मागच्या 5 वर्षामध्ये बीडमध्ये 276 बळी गेलेले आहेत. 276 जणांच्या 5 वर्षामध्ये हत्या झालेल्या आहेत. 10 महिन्यामध्ये 36 लोकांची हत्या करण्यात आलेली आहे. आणि इथे या बीड जिल्ह्यामध्ये, एकट्या बीड जिल्ह्यामध्ये 266 लोकांना शस्त्र परवाना दिला गेलेला आहे. ही माझी माहिती नाहीये, ही देवेंद्र फडणवीसांनी दिलेली माहिती आहे. या 266 शस्त्र परवान्यांपैकी 199 लोकांचे शस्त्र परवाने हे 9 डिसेंबर 2024 ला मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर हे 199 पुरावे जे शस्त्र परवाने आहेत ते रद्द करण्यात आलेले आहेत जिल्हा पोलीस अधीक्षकांकडून. याच्यावरून आपण समजू शकतो की फक्त 66 किंवा 65 जे काही किंवा 67 लोकांकडे जे शस्त्र परवाने आहेत त्यांनाच खऱ्याखुऱ्या अर्थाने आपल्या जीवाला धोका होऊ नये म्हणून शस्त्र परवान्यांची गरज होती असं आपण समजू शकतो. उरलेल्या 199 किंवा 200 लोकांनी फक्त प्रतिष्ठा म्हणा, पैशाचा माज किंवा राजकीय वरदहस्त यासाठीच हे परवाने मिळवलेले होते. आता या 276 लोकांची जी काही हत्या झालेली आहे 5 वर्षामध्ये आणि 36 लोकांना यमसदनी पाठवण्यात आलेलं आहे 10 महिन्यामध्ये, याचा जर आपण विचार केला तर दुसऱ्या बाजूला 766 लोकांनी वेगळ्या वेगळ्या कारणांसाठी आत्महत्या केलेल्या आहेत. आता मला सांगा की ज्या वेळेला बीडच्या जिल्हा कारागृहामधून वाल्मिक कराडला एक वेगळा फोन उपलब्ध करून दिला जातोय, त्याच्या 9 नंबर बरॅकमध्ये वेगळं जेवण येतंय, आणि तिथे त्याची सगळी बडदास्त ठेवली जाते, अशा पद्धतीची त्याला VIP treatment दिली जाते, अशा पद्धतीची माहिती ही suresh dhas यांनी दिलेली आहे. suresh dhas रोज वेगवेगळी माहिती समोर आणतायत, पण वाल्मिक कराड आणि त्याचे कारनामे हे काही कमी होत नाहीये. आता याच्यातला आणखी एक महत्त्वाचा मुद्दा जो मला आपल्याला सांगायचा आहे तो म्हणजे वाल्मिक कराडला जोपर्यंत संपवणार नाही तोपर्यंत बबन गीते हा माणूस दाढी उतरवणार नाहीये. त्याने दाढी वाढवलेली आहे, गेले 9 महिने तो फरार आहे. तर हा बबन गीते कोण आहे? बबन गीते आहे हा एक जनक्रांती नावाची संघटना होती, या संघटनेचा तो संस्थापक अध्यक्ष, त्याचं नाव आहे शशिकांत पांडुरंग गीते, त्याला बबन गीते म्हटलं जातं. आता या बबन गीतेची जी चर्चा आहे ती एवढ्यासाठीच आहे की हा बबन गीते याला खूप मोठा जनाधार आहे या परिसरामध्ये, आणि या बबन गीतेने जी दाढी वाढवली आहे ती दाढी तोपर्यंत काढणार नाही जोपर्यंत वाल्मिक कराड या जगाचा निरोप घेणार नाही. आता वाल्मिक कराडला काल जी झालेली मारहाण होती ती मारहाण तो अगदी मरेपर्यंत केलेली नव्हती, पण अशाच पद्धतीची मारहाण होत असताना जर एखादा घाव वर्मी लागला तर वाल्मिक कराडचं काहीही होऊ शकतं. आणि त्यामुळे आता या बबन गीतेने हे जे सगळं केलंय किंवा दाढी ठेवली आहे आणि त्याने हा बबन गीते राष्ट्रवादी शरद पवार गटाचा उपाध्यक्ष आहे. ज्या वेळेला गेल्या वर्षी म्हणजे जुलै 2023 मध्ये याचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झाला त्यावेळेला त्याच्या प्रवेशासाठी जयंत पाटलांच्या उपस्थितीत तो प्रवेश झाला. जयंत पाटील हे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत, राष्ट्रवादीचे नेते आहेत. त्यांच्या उपस्थितीत झालेल्या या प्रवेशाच्या वेळेला 700 गाड्या या गीतेने आपल्या स्वागताच्या कार्यक्रमाला आणलेल्या होत्या आणि त्याची जोरदार चर्चा झाली होती. या बबन गीतेच्या स्वागताचे वेगवेगळे व्हिडिओ आणि रील्स सगळीकडे व्हायरल झाले होते. त्याने असं ठरवलंय की जोपर्यंत वाल्मिक कराडला ठोकत नाही तोपर्यंत दाढी उतरवणार नाही. आणि या वाल्मिक कराड आणि बबन गीते यांच्यामध्ये पराकोटीचा संघर्ष आहे. आता या सगळ्या गोष्टींमध्ये suresh dhas यांनी आपल्या जीवाची भीती बोलून दाखवली आहे. राज्याचं गृह मंत्रालय, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते suresh dhas यांना सुरक्षित ठेवू शकणार आहेत का? suresh dhas यांच्या जीवाला धोका होऊ नये यासाठी त्यांना सुरक्षा पुरवली जाणार आहे का? suresh dhas हे खरं तर गोपीनाथ मुंडे यांच्या तालमीतले एक गोपीनाथ मुंडेंचे अत्यंत निष्ठावंत असे कार्यकर्ते होते. पण गोपीनाथ मुंडेंच्या पश्चात मुंडे घराण्यामधल्या जेन नेक्स्टने त्यांच्याबरोबर जो पंगा घेतलेला आहे आणि सुरेश धसांनी त्या पंग्याला ज्या पद्धतीचं उत्तर दिलेलं आहे ते पाहिल्यानंतर येणारा काळ हा suresh dhas यांच्यासाठी सुद्धा आव्हानांचा आहे आणि त्याहीपेक्षा तो वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यासाठी सुद्धा आव्हानांचा आहे. आता ही जी सगळी हाणामारी आहे बीडमधली ती suresh dhas यांच्या मुळावर येणार की वाल्मिक कराड यांच्या मुळावर येणार की या सगळ्याचा फटका धनंजय मुंडेंना बसणार आणि मुंडेंचं होत्याचं नवतं होणार, हे सगळं समजण्यासाठी आपल्याला देवेंद्र फडणवीस यांच्या गृहमंत्रालयाकडे नजरा लावून बसणं इतकंच आपल्या हाती आहे. याचं कारण काय, तर याचं कारण इथली कायदा आणि सुव्यवस्था ही पुरती ढासळलेली आहे. ना साखर कारखाने सुरक्षित आहेत, ना ऊसाचे फड सुरक्षित आहेत, ना ग्रामपंचायतीचं कार्यालय सुरक्षित आहे, ना इथल्या पवनचक्क्यांचे परिसर सुरक्षित आहेत किंवा नाही इथले तुरुंग सुरक्षित आहेत. आणि त्यामुळे इथे रोज दिवसा गणिक हाणामाऱ्या सुरू आहेत आणि याच हाणामारीच्या बद्दलची भीती आता suresh dhas यांनी बोलून दाखवली आहे, पण त्याला थेट बिश्नोई गँगचा संदर्भ आहे. आता बिश्नोई गँग ज्या वेळेला एखाद्याच्या मागे पडते त्यावेळेला चंदेरी पडद्यावर 20-20 25-25 जणांना धू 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 धुणारा सलमान खान पण आपला जीव वाचून पळत असतो. आता तीच बिश्नोई गँग suresh dhas यांच्या पाठी पडली आहे असं स्वतः धस यांचं म्हणणं आहे. आता धसांचं जे काही व्हायचंय ते दोन लोक ठरवतील, एक तर लॉरेन्स बिश्नोईची गँग आणि दुसरं देवेंद्र फडणवीसांचे पोलीस. आता यातला कोण सरस ठरतो हे आपल्याला बघणं इतकंच आपल्या हाती आहे. आपल्याला काय वाटतंय, suresh dhas यांच्या मागे बिश्नोई गँग खरंच पडली आहे का? आणि हे जर असं असेल तर त्याची माहिती गुप्तचर विभागाला का मिळालेली नाहीये? जर suresh dhas यांना ती माहिती मिळते तर देवेंद्र फडणवीसांचं गृह मंत्रालय हातावर हात घेऊन बसलंय का? आपल्याला काय वाटतंय मित्र हो, आपण आमच्या इनबॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया पाठवा. आपण पाठवलेल्या प्रतिक्रियांवर आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. मित्र हो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल असं मी समजतो. जर तो आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणातले असेच काही महत्त्वाचे मुद्दे आणि विषय आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सतत आमच्याशी कनेक्ट राहा आणि आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून करा. तुम्ही केलं असेल तर तुमच्या प्रियजनांना सुद्धा सांगा. आपली निराशा होणार नाही इतकंच सांगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.